व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सध्या माझे केस जे आहेत ते किती गळत आहेत हे तुम्हाला दाखवणार आहे. आता माझे केस गळत आहेत म्हणताना तुम्ही लगेच प्रश्न करणार आहे की तू एवढं सगळं काही फॉलो करतेस आणि तुझे केस कसं काय गळतात? तर सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळणारी आहेत, पण सगळ्यात अगोदर मी काय दाखवणार आहे की माझे जे केस आहेत ते किती गळायला सुरुवात झालेली आहे. गेल्या 5 ते 6 दिवसामध्ये खूप जास्त केस गळती सुरू झालेली आहे आणि का झालेली आहे, यावरती काय उपाय आहे, सगळं काही व्हिडिओमध्ये डिटेल सांगणार आहे. आणि आता बघा मी बिंदास्त दिसते तुम्हाला, कारण की मला अजिबात टेन्शन नाहीये. या केस गळतीवरती रामबाण उपाय माझ्याकडे आहेत आणि जे रुटीन आहे फक्त आणि फक्त 7 दिवसाचं रुटीन आहे आणि या 7 दिवसामध्ये केस गळती पूर्णपणे बंद होणारी आहे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येणार आहे म्हणा, किंवा डे 1 जो आहे तो हा या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर काय पाहायचं आहे की माझे केस जे आहे ते किती गळत आहेत. तर बघा हा कंगवा, यामध्ये अगोदरचा एकही केस नाहीये आणि आता बघा थोडंसं विंचरू, हे बघा दिसत आहेत तुम्हाला केस, दिसतात का? खूप जास्त केस गळत आहेत. नाही म्हणलं तर आता मी तुम्हाला थोडंसं विंचरण्या अगोदरच तुम्हाला दाखवते की किती केस गळत आहेत ते. हे बघा खूप जास्त दिसतात का? माहित नाही कॅप्चर होतंय न होतंय, तरी पण हे बघा दिसतंय का केस गळती? पूर्वी तुम्ही पाहिलेलं आहे माझे अजिबात केस गळायचे नाही आणि आता या 7 ते 8 दिवसामध्ये म्हणू शकतो आपण भरपूर केस गळती जी आहे ती स्टार्ट झालेली आहे. तर इथं बघा एवढे केस जमा झाले लगेच आलं, तर भरपूर केस गळती चालू झालेली आहे. यापूर्वी मी केस विंचरलेले आहेत तेव्हा तरी एवढे निघालेले आहेत, तरी सुद्धा आता आणखीन परत निघत आहेत. जसं जसं कंगवा करत चाललोय तसं तसं केस जे आहे ते गळत चाललेले आहेत. आणि यावरती उपाय काय आहे डे 1 मी तुमच्याशी शेअर करणार आहे. हे 7 दिवसाचं रुटीन तुम्हाला सुद्धा फॉलो करायचं आहे जर तुम्हाला केस गळती पूर्णपणे बंद करायची असेल तर. तर डे 1 काय असणार आहे, कसा असणार आहे, सगळं काही डिटेल पुढे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तुम्हाला तर वाटणार आहे की केस गळती स्टार्ट आहे, केस गळत आहेत आणि माझ्या चेहऱ्यावरती स्माईल आहे. तर हो, कारण की मला यावरती रामबाण उपाय जे आहे ते माहीत आहे. 7 दिवसामध्ये मी माझी केस गळती जी आहे ती बंद करू शकते आणि ते तुमच्याशी सुद्धा मी शेअर करत आहे, तेही चॅलेंज देऊन, म्हणजे की 7 दिवसाच्या आतमध्ये तुमची केस गळती पूर्णपणे बंद होणारी आहे. फक्त तुम्हाला 7 दिवस हे रुटीन फॉलो करायचं आहे.
काय रुटीन आहे डे 1 शेअर करत आहे. संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पाहायचा आहे. फक्त आणि फक्त 7 दिवसामध्ये कितीही केस गळत असतील तरी सुद्धा ते बंद होणारे आहेत. तर चला डे 1 काय असणार आहे पाहू.
तर पहिल्या दिवशी आपल्याला एक वस्तू लागणारी आहे आणि ती म्हणजे कोरफड. आपल्याला इथं फ्रेश कोरफडच हवी आहे, म्हणजेच की कोरफडीचं पान हवं आहे. कोरफड कट करून त्याला 10 मिनिटासाठी पाण्यामध्ये घालून ठेवायचं, जेणेकरून यामध्ये जो पिवळा द्रव असतो तो निघून गेला पाहिजे. त्यानंतर व्यवस्थित कपड्यांनी पुसून घ्यायचं आणि या पद्धतीनं कट करून घ्यायचं आणि हे साईडचे जे काटे आहेत ते सुद्धा आपल्याला काढायचे आहेत चाकूने. तर अशा पद्धतीनं काटे जे आहेत ते काढून घेता येतात, हाताला वगैरे लागू शकतं, त्यामुळं सावकाश काळजीपूर्वक करायचं आहे. आणि त्यानंतर या पद्धतीनं छोटे छोटे कोरफडीच्या पानाचे आपल्याला काय करायचे, तुकडे करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुकडा केला मोठा आणि म्हणजे मीडियम साईजचा आणि त्यानंतर मधून तो कट केलेला आहे. तर अशा पद्धतीनं कट केलेला आहे. आणि आता काय करायचं आहे हे बघा, कट केलेला तुकडा मधून परत आपण चिरून घेतला आणि आता हा तुकडा जो आहे म्हणजे याचा गर जो आहे तो आपल्याला केसांना लावायचा आहे. पण त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, केसांना जर तुमच्या शॅम्पू असेल किंवा कोणतंही क्रीम असेल, काहीही असेल तुमच्या केसांना, तर ते आपल्याला नको आहे. केस धुतल्यानंतरच आपल्याला कोरफड केसांना लावायची आहे. तर कोरफडच लावायची आहे, कोरफडीचं जेल वगैरे लावायचं नाही आहे. कारण की इथं आपल्याला बघा, जेव्हा आपण अशी फ्रेश कोरफड म्हणजे कोरफडीचं पान जेव्हा लावतो ना, तेव्हा आपल्या स्काल्पला ही कोरफड लागते, शिवाय तिथं हलका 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 मसाजसुद्धा होतो आणि त्यामुळं आपल्याला त्याचा फायदा डबल होणार आहे. बरेच जण काय करतात की कोरफडीचं गर काढून घेतात आणि ते जेल लावतात केसांना, पण तसं नाही करायचं. आपल्याला कोरफडीचं पान या पद्धतीनं घासून घासून लावायचं आहे, जेणेकरून प्रॉपर लागलं गेलं पाहिजे आणि त्यानंतर त्या भागामध्ये अशा पद्धतीनं आपल्याला हलकासा मसाजसुद्धा द्यायचा आहे. तर थोडासा वेळ लागेल, 10 ते 15 मिनिट लागतील, पण या पद्धतीनंच आपल्याला लावायचं आहे. कोरफडीचं जे पान आहे ते मधून कट करायचं आहे, गर दोन्ही साईडला आला पाहिजे आणि तो गर आपल्याला काय करायचं आहे, नखाने खुरदडून परत तो स्काल्पला आणि केसांना लावायचा अशा पद्धतीनं. तर बघा या पद्धतीनं लावायचं आहे. आणि इथं आपल्याला कोरफडीचा गर केसांना लावताना अजिबात कंजूसी करायची नाहीये, भरभरून लावायचा आहे. पूर्णपणे केस जे आहे ते ओले चिंब झाले पाहिजे, इथंपर्यंत आपल्याला ही कोरफड जी आहे ती लावायची आहे. तर अशा पद्धतीने लावल्यानंतर एक एक बट करून लावून घ्या आणि लावल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे अगोदर स्काल्पला लावायचा, केसांच्या मुळांना लावायचा आणि त्यानंतर संपूर्ण केसांना शेंड्यापर्यंत लावायचं आणि पूर्ण त्या बटला या पद्धतीनं मसाज करायचं आहे. म्हणजेच की केसांना तुम्ही मसाज म्हणू शकता, अशा पद्धतीनं करायचा, स्काल्पला प्लस केसांच्या मुळांपर्यंत. अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही ही कोरफड लावता ना तेव्हा तुम्हाला रिझल्ट भरभरून म्हणजे खूप फास्ट तर मिळतोच, शिवाय तुमच्या केसांमध्ये चमक येते, केस गळती तर पूर्णपणे बंद होतेच. आता बघा 7 दिवसाचं रुटीन फॉलो करायचं आहे आपल्याला, तर पहिली स्टेप जी आहे तीसुद्धा तितकीच परफेक्ट करणं महत्त्वाचं आहे. आणि हा पहिला दिवस आहे. ज्या पण स्टेप मी तुमच्याशी शेअर करणार आहे त्या सगळ्याच्या सगळ्या एकदम परफेक्ट जर तुम्ही केलात ना तेव्हाच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. काळजीपूर्वक करायचं आहे. महागडे औषधं, महागडे टॅबलेट्स वगैरे अजिबात काहीच घ्यायची गरज नाही. घरच्या घरी हा उपाय आपण करू शकतो. 7 दिवस फक्त तुम्ही एवढं करायचं आहे, म्हणजेच की हेच नाही, वेगवेगळ्या स्टेप आहेत त्या स्टेप करायच्या आहेत आणि त्यानंतर 7व्या दिवशी तुम्हाला रिझल्ट जो आहे तो दिसणार आहे. बघा भरभरून मी कोरफड लावलेली आहे, कोरफडीचा गर केसांना लावलेला आहे, केस ओले चिंब झालेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आंबाडा बांधा किंवा अशा पद्धतीनं वेणी घाला तुम्ही आणि घालून ही सोडायची आहे. मोकळे केस सोडायचे नाही आहेत, तर अशा पद्धतीने वेणी तरी घाला नाहीतर आंबाडा तरी बांधा. तर एक साईड आपली कंप्लीट झालेली आहे, केस पूर्णपणे ओले चिंब झालेले आहेत. नाही म्हटलं तर तुम्ही आंबाडा बांधून वरून शॉवर कॅपसुद्धा घालू शकता. तर अशा पद्धतीनं एक साईड आपली कंप्लीट झालेली आहे. दुसऱ्या साईडला पण अशाच पद्धतीनं आपल्याला कोरफडीचा जो गर आहे तो काढून लावायचा आहे केसांना. पण लक्षात ठेवायचं, थोडासा वेळ जाई नका, पण प्रॉपर केसांच्या मुळांना आणि संपूर्ण केसांना, केसांच्या शेंड्यांना कोरफडीचा गर लागला पाहिजे. कोरफडीचा गर लावल्यानंतर हलक्या हलक्या बोटाने आपल्याला मसाज द्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला वेणी घालायची आहे. तर दोन्ही वेण्या ज्या आहेत त्या घालून झालेल्या आहेत. आता हे आपल्याला किती वेळ ठेवायचं,
तर कोरफड जी आहे ती भरभरून लावलेली आहे, केसांच्या मुळांपासून केसांच्या शेंड्यापर्यंत व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आणि आता ही जी कोरफड आहे ती किती वेळ केसांमध्ये ठेवायची किंवा केसांना लावून अशीच किती वेळ ठेवायची. बघा तुमचे केस जर खूप जास्त नाजूक असतील तर तुम्ही 3 ते 4 तास केसांमध्ये ही कोरफड जी आहे ती ठेवू शकता आणि नंतर नॉर्मल पाण्याने केस जे आहे ते धुवून काढायचे आहेत. शॅम्पू वगैरे करायची अजिबात गरज नाहीये, फक्त काय करायचे आपल्याला नॉर्मल पाण्याने केस जे आहे ते धुवून काढायचे आहेत. आता माझे केस जे आहेत ते थोडेसे स्ट्रॉंग आहेत आणि तुम्हाला माहित आहे की आता मला जवळपास याची सवय पडलेली आहे आणि त्यामुळे मी काय करणार आहे तर ही लावलेली कोरफड जी आहे ती रात्रभर केसांमध्ये ठेवणार आहे आणि सकाळ उठून केस जे आहे ते वॉश करणार आहे. पण लक्षात ठेवायचंय, शॅम्पूने वगैरे केस वॉश करायची गरज नाहीये, आपल्याला नॉर्मल पाण्यानेच केस जे आहे ते धुवायचे आहे. त्यामुळे सुरुवातीला मी सांगितलं होतं की आपल्याला कोरफड केसांमध्ये तेल असताना लावायची नाहीये, शॅम्पू करून कोरफड लावायची आहे. तर शॅम्पू मी अगोदरच केला होता आणि त्यानंतर आता मी काय करणार आहे, रात्रभर हे केसांमध्ये असंच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून काय करणार आहे म्हणजे उद्या सकाळी उठून केस जे आहे ते नॉर्मल पाण्याने धुवून काढणार आहे. तर हा झाला डे 1. आता डे 2 काय असणार आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये असणार आहे. पण बघा ही जी सिरीज आहे फक्त 7 दिवसाची आहे आणि 7 दिवसामध्ये चॅलेंज देऊन सांगते की तुमचे केस जे आहेत ते केस गळती जी आहे ती पूर्णपणे बंद होणारी आहे. पहिल्या दिवशी फक्त काहीच नाही केलेलं आहे, फक्त आपल्याला कोरफड लावायची आहे केसांना, धुतलेल्या केसांना कोरफड लावायची, बस एवढंच करायचंय. तर आशा करते हा व्हिडिओ आवडला असेल, स्टेप 1 जी आहे ती तुम्हाला आवडली असेल किंवा डे 1 जो आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवरती येत राहतात. तुमच्या काही समस्या असतील म्हणजे की स्किन केअर संदर्भात किंवा Hair केअर संदर्भात, त्या सुद्धा कमेंटद्वारे मला माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. होता होईल तेवढा मी प्रयत्न करेन की त्यावरती व्हिडिओ बनवेन, नाही जर शक्य झालं तर त्या कमेंटला रिप्लाय नक्की देत असते. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया उद्या, आपण भेटणार आहोत, म्हणजे उद्या आपण भेटणारच आहोत. डे 2 मध्ये काय करणार आहोत ते पाहणार आहोत. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये किंवा डे 2 मध्ये. तोपर्यंत बाय बाय.